नमस्कार, आज मी बनवलेला आहे बनाना मिल्कशेक. बनाना मिल्कशेक बनवण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 2 केळे घ्यायचे आहे. त्यामध्ये 2 चमचे साखर, 1 ग्लास दूध, दूध आपल्याला हे थंड घ्यायचं आहे. त्यानंतर 2 चमचे मध त्यामध्ये टाकायचं आहे आणि नंतर हे छान असं मिक्सरमध्ये ब्लेंड करून घ्यायचं आहे. तयार आहे आपल्या इथे बनाना मिल्कशेक. एका काचेच्या ग्लासमध्ये आपल्याला ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर गार्निशिंगसाठी मी इथे मध टाकलेला आहे. मध हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर स्किप पण करू शकता. आणि त्यानंतर काही बदामाचे काप मी इथे टाकलेले आहे. तयार आहे आपला बनाना मिल्कशेक. जर आवडलं असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.